गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सांगा विठ्ठला का रुसला, सांगा विठ्ठला का रुसला, नामदेवाचा तुला राग आला, नामदेवाचा तुला राग आला. सांगा विठ्ठला का रुसला, सांगा विठ्ठला का रुसला, नामदेवाचा तुला राग आला, नामदेवाचा तुला राग आला. बाबा बाहेर गेले म्हणून तुम्हाला मी सांगतो, उठा देवा तुम्हाला मी कर जोडितो. बाबा बाहेर गेले म्हणून तुम्हाला मी सांगतो, उठा देवा तुम्हाला मी कर जोडितो. उशीर फार झाला आई म्हणती मला, उशीर फार झाला आई म्हणती मला, नामदेवाचा तुला राग आला. सांगा विठ्ठला का रुसला, सांगा विठ्ठला का रुसला, नामदेवाचा तुला राग आला, नामदेवाचा तुला राग आला. रोज बाबा आणीत होते तेव्हा कसा खात होता, रोज बाबा आणीत होते तेव्हा कसा खात होता, आज काही जेवत नाही सांगा आता मजला, आज काही जेवत नाही सांगा आता मजला. जेवला तर बरं नाही तर मारीन तुला, नामदेवाचा तुला राग आला. सांगा विठ्ठला का रुसला, नामदेवाचा तुला राग आला, नामदेवाचा तुला राग आला. नामदेवाची भक्ती पाहून विठ्ठल घाबरला, नामदेवा बरोबर विठ्ठल जेवला. नामदेवाची भक्ती पाहून विठ्ठल घाबरला, नामदेवा बरोबर विठ्ठल जेवला. पाषाणाची मूर्ती कशी कापे थरथरा, पाषाणाची मूर्ती कशी कापे थरथरा, नामदेवाचा तुला राग आला. सांगा विठ्ठला का रुसला, सांगा विठ्ठला का रुसला, नामदेवाचा तुला राग आला, नामदेवाचा तुला राग आला. पंढरीनाथ भगवान की जय.